तू काय तुझ्या शेतातलं गडी समजायला अहो दा, दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे मला नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातनं मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू बिकर तुमचे बंध तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर ऍक्शन घेतील हो चालतंय माझ्यावरती घेऊ दे माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध म्हणत नाही किती छान आहे ती मला माहिती आहे ना बर ठीक आहे ओके तू किती शान आहे मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती शान आहे माहिती नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला तुम्हाला मी काही कोणासोबत धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही का तुम्हाला सांगायला ठीक आहे दादा नको शब्द आणि शब्द ठीक आहे मी नाही तुमचं का मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही तु तिचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा मी तू तुझ्या अवका तिथं मी अवकाळीच आहे मी अवकाच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकाच आहे म्हणून फोन केला नाहीतर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचा काय संबंध आहे धमकीचं काय संबंध आहे मला फोन करायचा काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला तुझा संबंध काय मला फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते नुन, एक दोन बिझनेस तुम् मिटिंगला तुम् तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय माहीत माहित का बरं नसुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं मला काय त्या माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांगे हांना माहीत असेल कसं म्हणतो तुक म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे का तुझ्या सगळं <से> हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचा व्यवहार निस्तार ना तू कुणाचा फोन केला कुणा तू व्यवहार केलास हा तू दादा हे बघा तुम्ही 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 एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुमच्या खिशात ना बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहितीये विचारून दिलस का काय तुम्ही तुला दे म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर जा विचारून केलंस का काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना नाहीतच का व्यवहार काय तू काय बी उद्या करते तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध आहे मला बोलायचं रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला भाषेत तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिव्या देऊ नकाच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय तुझा संबंध काय हम्म हा तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे मला फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतो मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला एक प्लॉट दोघा विकलाय काय ब्लॅकमेल करतो फोन एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट विकल्यावरती गोष्ट समोर आली तर मला म्हणून बाकी काय विचार लागला बरं ठीक आहे बरं ठीक आहे काय मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला हॅलो काय संबंध तुझा मला फोन करायचा काय नाही संबंध नाही आहे का संबंध बोलायची काय चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुझ्यासाठी तुम्ही शिव्या काय काय कुठे दादा घालून की पोहपर्यंत जाऊन विचारू कुणाच्या तुम्हार नाही नाही मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या तुम्ही म्हणले असते मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं चुकीचं केलंय हा त्याला तू चुकीचं केलं वाटत असेल ती बघ केलं तुला केलं वाटत आहे मग एवढंच म्हणायचं होतं ना नायची काय गरज आहे काय बघणार आहेस का सुपारी देतोस काय कुणा दे काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देता काय माझी हं काय करतोस धमकी देतो का मी नाही तुम्ही धमकी देताय दादा तुम्ही देताय धमकी हं सात तू दे तुम्ही देताय म्हणजे एक पण शब्द असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होतीय नाही नाही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे आखर रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल तुम्ही संबंध तुमचा आहे म्हणून फोन केलाय तुझा तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या भावाने थांब थांब आता काय त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं माहितीये तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती आणून काय लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझी आई माय काढायला लागलेत पार्सल भाऊ बोलत जाईल तिथं मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका हा मी तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मी जाणूस नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राहू द्या मरुद काय काय तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग नाही तू काय तुम्ही शिव्या कशाला देत आहे मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला मला तुम्ही शिव्या कशाला देत आहे हा तू काय म्हणलं तुम्ही शिवाय कशाला दे देत आहे तुम्हाला नाही नाही तुम्ही ना, ना, तुम शिवाय कशाला देत आहे मग तू नीच तू कशा मला फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावात आता असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जय दादानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर जयदादाच्या नावा होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती बँके मिनटं माझा ऐका फक्त समजून घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉटवरती माझ्या नावाने आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जयदादांनी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावावर काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधन अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डे ला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते, ते म्हणले भरतो त्यातनं त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते, ते लोन आतापर्यंत भरले नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणून त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते, गीते, गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला कोणाचा गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई काढायला लागले तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी तुम्ही तुम्हाला सांगतो का ती घोटाळा केला भूखंड घोटाळा केला काय भाऊ माझं ठीक आहे हा तोच होतोय ना विषय हा तोच विषय होतोय मग कर ना तुला करायचंय ती जा जी होतंय ती थी। ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं काय ठीक आहे आपला संबंध नाही ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही